नमस्कार मित्रांनो, मी अक्षय अशोक मेंढे, मी दासगावचा Bhoi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. आणि खूप दिवसांनी चाललोय मच्छीला. मच्छीला म्हणजे वाण पुरलेला आहे आणि वाण पुरलेला आहे तर ते आज गाळायला चाललोय. आज जरा माणसं कमी आहेत, त्यामुळं मलाच यायला लागला. तर निघतोय आता आपण पुढे. चला, बरेच दिवसांनी आलोय मच्छीला. बरेच वर्ष, महिन्याने म्हटलं तरी चालेल. चाललो आता. अविनाश आणि विनीत दोघेही गाडीवर पुढे गेले. रस्ता कच्चा आहे, त्यामुळे मी पाठीमागच उतरला आणि मी चालत चाललो आहे. रात्री वाण उचलायला आलो होतो आणि काल संध्याकाळी अविनाश आणि विनीत या दोघांनी वाण पुरला होता. तर चला बघूया कोणकोणती मच्छी भेटते ती. सूर्योदय झालाय आणि सूर्य हळूवार येतोय. सूर्याची पडणारी सूर्यकिरण मनाला भावून जाईल. थोडीशी बोचरी थंडी आहे अजून गावाकडे, रात्री खूप होती. दव पडलाय, दव बिंदूचे पडती सडे जिकडे तिकडे चोहीकडे, आणि आपली वाट जाते नदी किनारी. आणि हा सकाळचा एक अनुभव असतो की आपण मच्छीला वगैरे गेलो तर समोर नदीचं खळखळणारं पाणी, पक्ष्यांचा किलबिलाट, या साईड म्हणजे प्रत्येक पक्षी ओरडतो तो, एक पाण्याचा आणि मातीचा येणारा सुगंध एक मनाला सुख आणि शांती समाधान देणारं असतं. आणि ते अनुभवायचं असेल तर नक्कीच तुम्हाला एक दिवस आमच्यासोबत मच्छीला यावं लागेल. तर चला आपण आपला प्रवास करूया. नदी किनारी पोचलोय आणि जर तुम्ही इथे असतात तर नक्कीच फील केला असतात. जरी आपल्याला बाहेर येताना थंडी लागत असली घराच्या बाहेर पडले तेव्हा, पण आत्ता या नदी किनारी आपल्याला गारवा न जाणवता थोडी गरम, काय म्हणतो का, थोडं गार कमी लागते, कारण जेव्हा पाण्याची हीट आहे ती जाणवते. आणि इकडे चला तर आपल्याला जायचं आहे वानगालाला. ह्या साईडला बारक्या दादानी वाण लावलाय, परेश दादानी, आणि ह्या साईडला आपण लावलाय. तर पाणी तर बऱ्यापैकी सुकलंय. पाणी तर ठेवायचं आहे. हा.
वाण गाळायला आलोय आणि इथे आहे बोईट आणि हा इथे आहे खेकडा. चला तर मग. अशा तऱ्हेने आता आपला वाण गाळून झाला आहे आणि जाळा होडीत भरायचं काम चालू आहे. Can't, I can't. अशा तऱ्हेने आपलं पगारामध्ये डांबं भरून झालेत आणि हा जाला आता पगारात घ्यायला चाललो आहे. तोपर्यंत विनीत जो आपला बारका पगार आहे तो मस्तपैकी धुवून वगैरे ठेवल. आणि तिकडं बारक्याचा वाण आहे, त्यांचा अजून काही डांब उभं ठेव दिसत आहेत, म्हणजे अजून बहुतेक घालायची असेल त्यांची. नाही विचारलं. अशा तऱ्हेने जी आपली मच्छी होती ती गाळून झाली आणि आता पाण्यामध्ये धुवायचं काम चालू आहे. तर आपल्याला जास्तीत जास्त कालचारूच भेटलेले आहेत. चला मित्रांनो, आता सगळे घरी आलोय आणि आता चालले आपण पकडलेली मच्छी विकायला. व्हिडिओ कशी वाटली तर नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपली प्रतिक्रिया कमेंट करा आणि अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि इकडं आहे आज भोगी आहे, भोगीनिमित्त भाजी साफसफाई चालू आहे.